शिरढोण कुरुंदवाडला जोडलेला मेन रस्त्याचे काम काही वर्षापूर्वी सुरू करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे साठलेल्या व चरीतील पाण्यामुळे हा रस्ता पूर्णपणे उकरला गेला आहे व येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे त्यातील दगड विस्कटले आहेत. रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत. शिरढोणमधून कुरुंदवाड मार्गे नृसिंहवाडी, हेरवाड, तेरवाड, खिद्रापूर व शिरोळला जाणारा हा मार्ग आहे. रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे शिरढोणमधील व बाहेरील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हाच येथील नागरिकांना प्रश्न पडला आहे. शिवाय रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात हे जुने जणू ठरलेलंच आहे. खड्ड्यातील उकरलेले दगड वाहनाच्या टायरीमुळे उडून धोका निर्माण होत आहे. आता काही दिवसातच ऊस वाहतूक चालू होणार असून उकरलेल्या रस्त्याचे मोठ्या प्रमाणात मोठी कोंडी होणार आहे. त्यामुळे खराब झालेल्या रस्त्याचे किमान पॅचवर्क तरी करण्यात यावे, ही दखल PW विभागाने घ्यावी अशी मागणी नागरिकांच्या मधून जोर धरत आहे. प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.